नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की नाविन्यपूर्ण योजना सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला शेळी मेंढी वाटप, त्यानंतर गाय म्हैशी वाटप किंवा कुक्कुटपालन योजना वाटप हे संपूर्ण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे की तुम्हाला शेळी खरेदीसाठी किती रुपये भेटतात, म्हणजे शेळीचे जे फाईल भेटणार आहे त्यामध्ये तुम्हाला किती रुपये भेटतात आणि नंतर मेंढे खरेदी करायचे असेल तर मेंढ्यासाठी किती रुपये खरेदी केले जातात, तुम्हाला जे आहे ते किती रुपये भेटणार आहेत, काय भेटणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत हे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पहा आणि हे संपूर्ण कागदपत्र कोणकोणते लागतात ते बघितल्यानंतर तुम्हाला संपूर्ण प्र पद्धतशीर माहिती येईल की तुम्हाला शेळ्या आणि मेंढ्या खरेदी करण्यासाठी किती रुपये लागतात. अगोदर आपण काय बघूयात की अर्जासोबत तुम्हाला जोडायचे कागदपत्र कोणकोणते आहेत. तर या ठिकाणी पहा, एक नंबरला जे आहे ते ओळ फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य असणार आहे, सात बारा अनिवार्य असणार आहे, आठाचा उतारा अनिवार्य असणार आहे, अपत्य दाखला अनिवार्य असणार आहे, स्वयंघोषणापत्र, आधार कार्ड अनिवार्य असणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य असणार आहे, बँक खाते पासबुक सत्यापित अनिवार्य असणार आहे, रेशन कार्ड कुटुंब प्रमाणपत्र एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तींना लाभ घेता येईल हे अनिवार्य असणार आहे. त्यानंतर सात बारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याचे जमीन भाडे तत्वावर कारनामा असल्याचे अनिवार्य. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीचा दाखला सत्यापित असल्याची अनिवार्य. त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र असेल तर द्या, नसेल तर काय अडचण नाही. त्यानंतर दिव्यांग असल्याचा दाखला असेल तर द्या, नाही तर नसेल तर काय अडचण नाही. तसेच बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रत किंवा बचत गटाचे बँक पासबुकाची पहिली पानाचे सत्य जे आहे ते दिव्यांग असल्यास दाखला असल्यास अनिवार्य, बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाचे बँक खात्याची पासबुकाची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत, तसेच वय जन्म ता तारखेचा पुरावा असल्यास सत सत्यप्रत किंवा शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार संय स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव व नोंदणी कार्डचे सत्यप्रत, प्रशिक्षण घेतलेले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत. आता जे आहे ते या ठिकाणी पाहू शकतात. ह्या अकरा नंबरपासून अकरा नंबरपासून सतरा नंबरपर्यंत हे असेल तर द्या, नसेल तर काही हरकत नाही, परंतु दहा नंबरपर्यंत जे तुम्हाला कागदपत्र सांगितलेले आहेत ते तुम्हाला देणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण कागदपत्र तुमच्याजवळ असायला पाहिजेत, तर तुम्हाला जे आहे ते ह्याचा लाभ घेता येणार आहे शेळ्या मेंढ्यांचा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांनी नोंदणी कशी करायची आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी सा सांगणार आहे की शेळ्या मेंढ्या खरेदीसाठी आणि आपल्या शेळ्या आणि एक बोकड, दहा शेळ्या आणि एक बोकडसाठी किती रुपये भेटणार आहेत आणि दहा मेंढ्या आणि एक मेंढा खरेदी करण्यासाठी तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात.
हा की ह्या योजनेचे नाव आहे दहा शेळ्या मेंढ्या व एक बोकड नर मेंढ्या याप्रमाणे अनुसूचित जाती जमातींना लाभार्थ्यांना शेळी मेंढी वाटप करण्याबाबतचा हा ही माहिती सांगत आहे. आणि ह्याचा अर्ज कसा करायचा हे आपण पुढं सा बघणार आहोत. त्यापूर्वी कालच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगितलं होतं की लाभार्थ्यांनी पहिल्यांदा नोंदणी कशी करायची आहे. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला ही माहिती देणार आहे की तुम्हाला किती रुपये भेटतात आणि शेळ्या आणि किती रुपये भेटतात हे संपूर्ण प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम तुम्हाला थोडक्यात एक टीप दिलेली आहे, या ठिकाणी पहा. या योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. त्यानंतर योजनेअंतर्गत कोकण विदर्भ विभागातील स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या व तसेच पैदास सक्षम आणि उत्तम स्वस्थ असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. आता लाभार्थी निवडताना तीस टक्के महिलांना प्राधान्य देण्यात यावे असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर पहा की लाभार्थीचे निवडीचे निकष आणि प्राधान्य क्रम उतरत्या क्रमाने या ठिकाणी पहा. त्यामध्ये जे आहे ते पहिल्यांदा दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी असणार आहेत. त्यानंतर अल्प भूधारक शेतकरी एक हेक्टरपर्यंत भूधारक, त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टरपर्यंतचे, त्यानंतर सुशिक्षित बोर बेरोजगार रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले, त्यानंतर पाच नंबर जे आहे ते महिला बचत गटातील लाभार्थी अंक एक ते चारमधील. आणि त्यानंतर पहा एका गटातील किम किंमत खालीलप्रमाणे राहील. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मित्रांनो की शेळ्या खरेदीसाठी या ठिकाणी पहा, शेळ्या खरेदीसाठी या ठिकाणी जे आहे ते दर रक्कम रुपया दिलेले आहे या ठिकाणी जे आहे तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये आठ हजार प्रति शेळी उस्मानाबादी संगमनेरी जातीचे पैदा सक्षम आणि तसंच सहा हजार प्रति शेळी अन्य स्थानिक जातीचे पैदा सक्षम असे असणार आहे. आता या ठिकाणी पहा जे आहे ते ऐंशी ऐंशी हजार दहा शेळ्यांसाठी आणि साठ हजार दहा शेळ्यांसाठी. आता ऐंशी हजार जे आहेत ते संगमनेरी जातीच्या उस्मानाबादी जातीच्या पैदा सक्षम असणाऱ्या शेळ्यांना जे आहे ते ऐंशी हजार प्रत्येकी भेटणार आहे दहा शेळ्यांसाठी. आणि या ठिकाणी पैदा सक्षम म्हणजे अन्य जे स्थानिक जातीच्या शक्ष हे आहेत शेळ्या त्यांच्यासाठी जे आहे ते साठ हजार रुपये प्रति दहा शेळ्यांसाठी भेटणार आहेत. आता या ठिकाणी पहा जे बोकड खरेदीसाठी आहे या ठिकाणी पाहू शकतात. बोकड खरेदीसाठी जे आहे ते या ठिकाणी दहा हजार रुपये एक बोकड उस्मानाबादी संगमने संगमनेरी जातीचा असणार आहे नर, त्यासाठी तुम्हाला जे आहे ते दहा हजार रुपये भेटणार आहेत. त्यानंतर आठ हजार एक बोकड अन्य स्थानिक पैदा सक्षम नर आठ हजार रुपये एक बोकड. त्या ठिकाणी तुम्ही क्लिअरली पाहू शकतात. जर तुम्ही उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीचा घेतला नर तुम्हाला दहा हजार रुपये भेटणार आहे त्या बोकडासाठी. आणि जर तुम्ही अन्य स्थानिक पैदा सक्षम नर घेतला तर आठ हजार रुपये प्रति एक बोकड भेटणार आहेत. तर तुम्हाला एकूण जे आहे ते दहा शेळ्यांसाठी ऐंशी हजार आणि एक दहा हजार म्हणजे नव्वद हजार रुपये बेरीज होती. आणि स्थानिकसाठी साठ हजार रुपये शेळ्यांसाठी आणि आठ हजार रुपये जे आहे ते बोकडासाठी, हे अडुसष्ट हजार रुपये होतात. तुम्ही या ठिकाणी ठरवायचे कुठल्या शेळ्या घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी अशा प्रकारे ह्याची माहिती दिलेली आहे. तर आणखीन माहिती पाहूया खाली. तर या ठिकाणी पहा, शेळ्या आणि बोकड, शेळ्या आणि बोकडांसाठी विमा तीन वर्षांसाठी असणार आहे. त्यामध्ये बारा पॉईंट पंच्याहत्तर टक्के अधिक अठरा टक्के वस्तू सेवा कर असं तेरा हजार पाचशे पंचेचाळीस उस्मानाबादी संगमनेरी जातीसाठी आणि दहा हजार दोनशे एकतीस अन्य जा स्थानिक जातींसाठी असणार आहे. आता या ठिकाणी पहा, खाली आणखी खर्च दिलेला आहे की तो खर्च कशासाठी आहे बघूयात. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जे आहे ते शेळ्यांचे व्यवस्थापन, खाद्य, चारावयाचा खर्च, शेळ्यांचे व्यवस्थापन, खाद्य, चारावयाचा खर्च, एकूण खर्च, तसेच लाभार्थी स्वतःचे अपेक्षित असलेले जे आहे ते या ठिकाणी दाखवू शकतात. आता या ठिकाणी पहा, एक हजार आपलं सॉरी एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस उस्मानाबादी संगमनेरी जातीसाठी आणि अठ्ठ्याहत्तर दोनशे एकतीस जे आहे ते अन्य स्थानिक जातींसाठी असणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते पैसे मिळणार आहेत. तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल मित्रांनो की तुम्हाला जे आहे ते उस्मानाबादी की आणि किंवा संगमनेरीसाठी दहा शेळ्या आणि एक बोकडसाठी नव्वद हजार, तसेच जे आहे ते अन्य प स्थानिक जातीच्या शेळ्यांसाठी आणि बोकडासाठी शेळ्यांसाठी साठ हजार आणि एक बोकडासाठी आठ हजार रुपये असे अडुसष्ट हजार स्थानिकसाठी. या ठिकाणी तुम्हाला नक्की समजलं असेल किंवा तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून पाहू शकता संपूर्ण. आणि या ठिकाणी जे आहे ते शेळ्यांच्या विमा आहे दिलेला आहे आणि त्याचा व्यवस्थापन आणि खाद्यासाठी जे आहे तुम्हाला एकूण रक्कम एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि अन्य जातींसाठी अठ्ठे हजार अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकतीस अन्य जातीसाठी स्थानिक स्थानिक जाती जातीसाठी तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की आज काय काय बघितलं की शेळ्यांसाठी किती रुपये भेटतात आणि मेंढ्या खरेदीसाठी किती रुपये भेटतात, आपण संपूर्ण आज बघितलेलं आहे. तर मित्रांनो ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की नवीन लाभार्थ्यांना नोंदणी कशी करायची आहे आणि आपण आज बघितलं की शेळ्या आणि मेंढ्या खरेदीसाठी तुम्हाला किती रुपये भेटतात आणि किती रुपये किती तुम्हाला शेळ्या मेंढ्या खरेदी कराव्या लागतात. तर आपण मित्रांनो हा व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्यामुळे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की ह्याच्यासाठी अर्ज कसा करायचा ऑनलाईन तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून, ती संपूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला उद्या भेटणार आहे. तर नक्कीच पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की आपण रोजचे रोज डेली आपण रोजचे रोज एक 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 व्हिडिओ बनवणार आहोत, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटत जाणार आहे. तुम्हाला तुम्हाला काही अडीअडचण असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल, तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कमेंटमध्ये विचारा किंवा आपल्या telegram channel ला जॉईन करून त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच आणखीन पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये Jai HindJay Maharashtra.